कोरपना गडचांदूर मार्गावर एस टी आणि दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर बस चालक आणि काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहे. ही घटना आज बुधवारी सकाळच्या सुमारास घडली. राज्य परिवहन महामंडळाची बस कोरपना गडचांदूर मार्गे किनवटवरून चंद्रपूरला प्रवासी घेऊन जात होती. दरम्यान गोविंदपूरजवळ अचानकपणे बससमोर दुचाकी आल्याने बस चालकाचे नियंत्रण सुटले आणि दुचाकीला बसची धडक बसून बस दुभाजकावर रस्त्याच्या कडेला उतरली. या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला आणि काही प्रवासी किरकोळ जखमी झाले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहोचून जखमींना गडचांदूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ हलविले.